एकनाथ शिंदे, अजित पवारांना भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल, रोहित पवार. भाजपला लोकनेते आवडत नाहीत. भाजपने अनेक लोकांची ताकद कमी केली आहे, त्यांच्याच नेत्यांची ताकद कमी केली. ajitpawar आणि एकनाथ शिंदे यांना भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल, लिहून ठेवा, असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार म्हणाले. ते बारामती येथे बोलत होते. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या वतीनं बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रात कृषी प्रदर्शनाची पाहणी आमदार रोहित पवार यांनी केली. 18 ते 22 दरम्यान कृषी विज्ञान केंद्रात कृषी प्रदर्शन होणार आहे. या कृषी प्रदर्शनाला राज्यभरातून लोक येत असतात. ज्याप्रमाणे शेतकरी येत असतात त्याचप्रमाणे राजकीय नेते देखील येत असतात. आज रोहित पवारांनी प्रदर्शनाची पाहणी केली, त्यावेळी त्यांनी प्रतिक्रिया दिली. शेतकऱ्यांना इथे नवीन प्रयोग पाहायला मिळत आहेत. उत्पन्न दुप्पट करायचा प्रयोग इथं होत आहे. पाण्याचं व्यवस्थापन करायचं असं झालं तर दुष्काळातून बाहेर पडू शकतो, असं रोहित पवार म्हणाले. दावोसला ज्या कंपनी काल करार झाले त्या सगळ्या कंपन्यांचे ऑफिस मुंबईत आहेत, मग इथे करार का केला नाही, दावोसला का जावे लागले, असा सवाल रोहित पवार यांनी केलाय. अदानी यांना मुख्यमंत्री दावोसमध्ये भेटले, तिकडे भेटायचे काय कारण होते? गुजरातला 26,000 कोटींची तरतूद येते, महाराष्ट्रामध्ये का येत नाही, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे.
माझं एकच मत होतं, दावोससाठी तुम्ही कशाला थांबला? काल 90,000 कोटीचा जो करार झाला त्या सगळ्या कंपनीची ऑफिस मुंबईमध्ये आहे, तो आधीच करार का नाही झाला? आम्ही welcome केला असता ना. का दावोससाठी तुम्ही टाइमपास केला असं काय आहे का? का इथून लोक तिथे गेला, तिथून मग तुम्ही सह्या केल्या, मग एवढे 6 महिने आपण केलं काय, 1.5 वर्ष आपण केलं काय? तसंच अडाणींना ते भेटलं असं काहीतरी 50,000 कोटी करू, पण 50,000 कोटी पण अडाणींना तिथं भेटायचं कारण काय होतं? जर व्हायब्रंट गुजरातमध्ये 26 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट येऊ शकते तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही काहीतरी असंच व्हायब्रंट महाराष्ट्र करून दाखवा. पण काही लोक असं म्हणतात की वरूनच थोडा प्रेशर होता महाराष्ट्राच्या भाजपच्या सरकारला की तुम्ही व्हायब्रंट गुजरातसारखं व्हायब्रंट महाराष्ट्र घेऊ नका, जर व्हायब्रंट महाराष्ट्र तुम्ही घेतलं तर गुजरात बंद पडेल आणि सगळे महाराष्ट्राकडे येतील. आमचं मत एवढंच आहे की हे जे काय करार तुम्ही केलेत ह्या सगळ्या कंपन्या महाराष्ट्रामध्ये आहेत, मुंबईमध्ये आहेत, तो करार तिथल्यासाठी थांबवण्यापेक्षा आधीच जर झाला असता तर आम्ही त्याचं welcome केलं असतं. तर माझं एकच मत आहे की जो रुबाब असतो तो रुबाब आपला असतो आणि उगाच कुठंतरी एखादा विचार सोडून दुसऱ्या पक्षाबरोबर आपण गेलो तो रुबाब सोडू नये, कारण का त्या रुबाबाकडे बघूनच लोक तुमच्यावर इम्प्रेस होत असतात. आणि भाजपची ही स्टाईल आहे, ज्याला रुबाब आहे, ज्याला लोक मत आहे, जनमत आहे, अशा नेत्याला संपवायचं हळूहळू. आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर थोडं वाईट वाटलं की एक असा नेता ज्याची क्षमता आहे, ताकद आहे, आज सुद्धा आहे, पण भाजप तीच ताकद कदाचित कमी करण्याचा प्रयत्न करते, अशी चर्चा तो व्हिडिओ बघितल्यानंतर अनेक लोकांमध्ये झालेली आहे.
का कमी करते असं वाटत असं?
भाजपला लोकनेते आवडत नाहीत.
भाजपला लोकनेते कुठेही आवडले नाही. फुंडकर साहेबांचं काय झालं? तुम्ही गडकरी साहेबांची सुद्धा प्रसिद्धी लोकांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे, पण त्यांचीही ताकद कमी केलेली आपण सर्वांनी बघितले. खडसे साहेबांचं काय झालं, त्याच्याचबरोबर आपण मुंडे साहेबांचं काय झालं होतं, तसंच पंकजाताईंचं काय झालेलं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे सगळे जे नेते तर भाजपचे ओरिजिनल नेते आहेत ना, त्यांना तुम्ही संपवलं. शिंदेंचं काय झालं की त्यांचा जो काही फॅन बेस होता तो तुम्ही मध्य प्रदेशमधून संपवून टाकला. तसंच तुम्ही बिहारमधले जे नेते आहेत, आता त्यांचं मी नाव विसरलो, ते तुमच्याबरोबर होते, पण ते दुर्दैवाने आता वारलेले आहेत, पण त्यांचा मुलगा आहे, पण त्यालाही कुठेतरी संपवण्याचा प्रयत्न तुम्ही केला. अकाली दलला संपवलेला आहे. त्यामुळे हे दोन पक्ष काय आहेत यांनाही येत्या काळामध्ये तुम्हाला बघायला लागेल की काय होतं. आता 10 एकाला दिलेत, एकाला 6च दिलेत, तर विधानसभेला तर सगळ्यांना भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल. लिहून घ्या, मी बोलतोय ते.
Bureau report, SBN Marathi, Pune.